आसरा येथे वादळी वाऱ्यासह पाऊस, अनेकांच्या घरावरील टिनपत्रे उडाली, अनेक नागरिकांचे लाखोचे नुकसान. भातकुली तालुक्यातील आसरा येथे मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसल्याने सात जून रोजी सायंकाळी पाच वाजता सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस आला आणि त्या पावसामुळे अनेकांच्या घरावरील टिनपत्रे तर इलेक्ट्रिक खांब देखील कोलमडले, अनेक झाडांची पडझड, विद्युत पुरवठा खंडित. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाची टीम घटनास्थळी पोहोचून मंडळ अधिकारी विजय धर्मासरे, तलाठी बिहाडे, ग्रामसेवक, सरपंच यांनी सदर गावामध्ये सर्वे करून पंचनामे केले. नागरिकांनी आर्थिक मदतीची मागणीसुद्धा करण्यात आली.